नमस्कार शेतकरी मित्रांनो, कालचा आलेला आलेला आदेश पुनर्गठित करण्याचा शासनाकडून आदेश आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं आजचं मरण हे उद्याच्या घरामध्ये घातलेलं आहे. तर ते कोणता आदेश आला आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. किंवा कोणत्या शेतकऱ्याचं कर्ज हे पुनर्गठित होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जवसुली हे थांबणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा संपूर्ण लाभ मिळणार आहे याचे देखील आदेश हे शासनाने कालच्या डेटमध्ये हे जारी केलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ होईल का किंवा पुनर्गठन शेतकऱ्यांचं होईल का किंवा जे कर्ज वसुलीचा तगादा सुरू केला होता तो देखील थांबवण्यात आलेले आदेश हे देखील सर्व बाबी कितपत खरी आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यासंबंधित आपण या व्हिडिओमध्ये माहिती देत असतो, तर सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांनी शेअर करावे. तर चला सुरू करूया समोरील माहिती. शासनाने कालच्या तारखेमध्ये एक अध्यादेश काढलेला आदेश, त्यामध्ये दोन चार ते पाच अशा जाचक अटी आहे का ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचे जे पुनर्गठित झाले आहे त्यांचे कोणत्याही बँक शाखेवाल्याने किंवा सोसायटीवाल्याने शेतकऱ्यांवर असा कर्जवसुलीचा तगादा लावू नये, कोणत्या बळजबरी करू नये, त्याचा देखील असा अध्यादेश काढलेला आहे. पण त्याच्यानंतर शेतकऱ्यांना हे जे पुनर्गठित सोंग आहे ते पुरेपूर हे घेऊनच जाणार आहे असे देखील आदेश ते त्यांनी काढलेले आहे. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांची कोणा शेतकऱ्यांची दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना जर वीज जर खंडित असन किंवा त्यांचं वीज कनेक्शन जर कपात करण्यासाठी कोणता अधिकारी येत असन त्याचे देखील आदेश त्यांनी जारी केले आहे का ज्याच्यामुळे कर्ज दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांची कोणतीही वीज खंडित करू नये याचा देखील त्या आदेशमध्ये नमूद केलेले आहे. व शेतकऱ्यांचे कर्ज पुनर्गठित करावे व शेतकऱ्यांकडून कोणतीही कर्जाची वसुली करू नये याचा देखील जी आर हा काल शासनाने काढलेला आहे. पण हे शेतकऱ्याचं आजचं मरण हे उद्याच्या घरात नेऊन ढकललेलं आहे शेत शासनाने. पुनर्गठित करण्यापेक्षा जे कर्ज आहे शेतकऱ्यांचं ते सरसकट माफ करावे असं समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. पण हे शे हे शासन रोज रात रातून दिवस बदलला की हे यांचे आदेश बदलतात आणि त्याच्यानंतर नवीन नियम, नवीन धोरण, नवीन शासन या पद्धतीने ही यांची योजना सुरू आहे. त्यामुळे रोजचे अपडेट, रोजच्या बातम्या, रोजच्या प्रसारमाध्यमातून रोज नवीन नवीन नियम व रोज नवीन नवीन असे शासन आदेश जारी होत आहे. त्यामुळे शेतकरी हा एक ना अनेक असा संभ्रमामध्ये सापडला आहे की कोणत्या शेतकऱ्याचं आता क दीड लाखपर्यंत कर्ज माफ होणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज हे पुनर्गठित होणार आहे. पुनर्गठित झाल्यावर तेच त्यांचं जे जुनं होतं कर्ज तेच तसंच चालू राहील, फक्त कर्ज नव्यानं कर्ज मिळेल असे आदेश देखील शासनाकडून मिळाले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जे आपलं जुनं चालू होतं त्या संबंधित संपूर्ण जे याच्या अगोदर तीन अर्थसंकल्पामध्ये रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन आणून द्या म्हणून हे गळा खोकलू खोकलू सांगत होते, पण अद्याप देखील शंभर टक्के शेतकऱ्यांना अद्यापही पन्नास हजार रुपये अनुदान प्रोत्साहन अजून अनुदान मिळालेलं नाही. हे जडजडीत वास्तव आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या अफवांवर विश्वास ठेवू नये व आपल्या खात्यामध्ये आले का नाही याची शहानिशा करूनच सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवावा. आता शासनाने आदेश काढलेला आहे की कर्ज वसुलीचा तगादा लावू नये. त्यामुळे आता कोण्या शेतकऱ्यांचं आता जर कर्ज असेल तर त्या शेतकऱ्यांना थोडासा दिलासा आहे, फक्त शासन आपल्या पाठीशी आहे. पण दोन महिने चार महिने गेले का तेच सोंग यांचे उभे होईल ना आपल्या शेतकऱ्यांचे मारक धोरण हे चालू करण. शेतकऱ्यांचं पुनर्गठित धो कर्ज करण्यापेक्षा ह्या शासनाने जेवढ्या शेतकऱ्यांचे कर्जदार शेतकरी आहेत त्यांचे सरसकट माफ करून द्यावे, जेणेकरून त्यांचा सातबारा कोरा होईल व त्यांना कर्जाचा भानगड राहणार नाही. व हे यांना देखील आदेश काढण्यासाठी वारंवार अशी चर्चा घड घडवून आणा आणा लागणार नाही. या पद्धतीनं त्यांनी काम करायला पाहिजे असं आहे शेतकरी मित्रांनो. आणि याच्या समोरील आता अपडेट नवीन जर आली तर ते देखील आपल्याला परिपूर्ण आपल्या व्हिडिओच्या मार्फत देणार आहोत. तर कोणत्याही आता कर्जदार शेतकऱ्यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कोणीही बँकेमार्फत तुम्हाला तगादा लावणार नाही याचा आदेश जारी झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना थोडा दिवस आधार आहे. पण त्याच्यानंतर ते आपले इलेक्शन झालं का आपली हे नियम न नियम अटी जाचकट ह्या लावून कर्जाचा तगादा हे नंतर लावणारच आहे असं देखील त्याच्या आदेशमध्ये नाही आहे. पण ह्या वास्तव शेतकऱ्यांप्रती एक ना अनेक वर्षापासून सुरू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे पुनर्गठित केलं आहे त्या शेतकऱ्याचं माफ होईल याची काय आता आशा राहिली नाही. फक्त हे बातम्यांच्या बातम्यामध्ये प्रसार करण्यासाठी न बोलण्यापुरतंच तितपत फक्त सत्य आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, याच्या पुढील जर समोरील माहिती अपडेट आली तर आपण ते देखील आपल्याला आपल्या व्हिडिओमार्फत आपण देणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर सम सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोचेल याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेअर करावे. धन्यवाद शेतकरी मित्र. जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्र.